हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali's Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग, कारण आता सकाळचे वाजलेले आहे साडे दहा आणि श्री स्कूलला गेलेला आहे. तसं बघायला गेलं तर घरातली कामं बाकी आहे, पण सकाळी उठल्यापासून मी एक व्हिडिओ एडिट केलेला आहे, जो काही आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर रोजचा बा बारा ते सव्वा बाराच्या दरम्यानमध्ये जो व्हिडिओ येतो त्याचं एडिटिंग बाकी होतं आजच्याच व्हिडिओसाठीचं. सो ते थोडंसं केलेलं आहे आणि अपलोडिंगला लावलेलं आहे आणि मग आपल्या या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली आज मी तुमच्यासोबत मी छोटीशी ज्वेलरी शॉपिंग केलेली आहे, तर ते शेअर करणार आहे, कारण आत्ता सध्या संडे होता आणि संडेला मी पुण्यात म्हणजेच तुळशीबागेत गेलो होतो. तर तुळशीबागेत गेलं ना, किती पण ठरवलं ना की काही शॉपिंग करायची नाही तरी केलीच जाते. आणि खरं तर काही घ्यायचं म्हणून गेलं नव्हतं, तर श्रीला मेट्रो ट्रेनमध्ये जायचं होतं म्हणून खरं तर संडेला असंच फिरत फिरत गेलो होतो आणि त्यावेळेस थोडीफार काही शॉपिंग केलेली आहे, तर ती तुम्हाला मी दाखवते. तसं तर एवढ्यामध्ये ड्रेसची वगैरे खूप शॉपिंग झाली, त्यामुळे मग मी ड्रेस टॉप असं काहीच घेतलेलं नाही आहे. पण जी काही ज्वेलरी शॉपिंग केली तर म्हटलं चला ती तुमच्यासोबत शेअर करायला, तसं मी अजून ओपन पण केलेलं नाही आहे. सो बघा, हा एक हार घेतलेला आहे मी, हे बघा, तर मला छान वाटला जरा नवीन पॅटर्नचा. हे बघा नेकलेस टाईप आणि साडीवर वगैरे खूप छान दिसेल. आणि ना मला हे पॅटर्न खूप आवडलं बघा, इथून असं घातलं. खरं तर मी अजून खोललं पण नाही, कसं दिसेल ते माहीत नाही, कुठल्या साडीवर मॅच होईल तेही माहीत नाही, पण मला ते खूप आवडलं होतं. सो म्हणून म्हटलं की ठीक आहे चला घेऊयात आपण, आणि म्हणून मग मी हे घेतलं. सो बघूयात आता कुठल्या साडीवर मॅच होईल आणि एवढ्यात जर कुठला सण वगैरे आला तर नक्कीच मी घालेल. याच्यावर बघा इयरिंग्स पण आहेत मॅचिंग, छान आहेत ते पण, सिम्पल आहे, सोबर मस्त असे दिसतील. आणि खरं तर ना हा नेकलेस असा आहे की तुम्ही फक्त तेवढा जरी घातला ना तरी छान लुक येईल. वन साईड साडी वगैरे घेतली तरी सुद्धा छान दिसेल. सो बघूयात, पण मला तर खूप आवडलेला आहे म्हणून मी घेतला. तर तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला आहे ते. आणि अजून एक पुढचा घेतलेला आहे तर तो पण मी तुम्हाला दाखवते. तर खरं तर आणल्यापासून मी असं तिथेच बघितलं, मला निवांत परत घरी बघायला टाइमच मिळालेला नाहीये.
तर बघा हा एक घेतलेला आहे. तर बघा याचे जे काही मोती आहे ना खूप सुंदर असं वर्क आहे, म्हणजे एकदम काहीतरी नाही आहे, एकदम असं डिसेंट लुक येत आहे. आणि ह्या कलर आहे, खरंच या कलरमध्ये ना पिस्ता कलर होता, रेड कलर होता, येलो होता, खूप डार्क राणी कलर वगैरे असे वेगवेगळे कलर होते. पण हा कलर मला जरा छान वाटला. खरं तर मी असाच घेतला, मला हा कलर आवडला म्हणून. मला माहीत नाही आहे माझ्याकडे अशी साडी वगैरे असेल की नसेल, असेल एखादी फेंट वगैरे. सो बघूयात कशावर मॅच होईल, पण मला खूप आवडला. आणि त्याचे बघा हे कानातले आहे मॅचिंग, आणि इथे सिंपल अशी छोटीशी बिंदी पण आहे. सो बघूयात आता किती घा कधी घालणं होईल. पण म्हटलं काय पुन्हा पुन्हा तुळशी बागेत जाणं होत नाही, आणि कधी कधी गेलं तरी आपल्याला मनासारखी गोष्ट आवडेलच असंही नसतं. आणि एवढ्यात ना असे गोल्डनमध्ये माझ्याकडे गोल्डन कलरमध्ये खूप सारे मी तुळशीबागेतून ऑलरेडी ज्वेलरी घेतलेली आहे, बऱ्याच आहेत माझ्याकडे, पण अशी म्हणजे यात पण होती स्टोनमध्ये वगैरे, पण असं एखाद्या कलरमध्ये नव्हतं. सो त्यामुळे मग मला हा कलर खरं तर खूप आवडला म्हणून मी घेतला. खरं तर हा जो काही नेकलेस आहे ना यामध्ये ना तीन पॅटर्न होते. एक सिंगल ही स्टोनची लेस होती, त्याला खाली हे असे जे काही ब्ल्यू कलरचे मन लावलेले आहेत ना तसं होतं. एक टू लेअर होता आणि एक थ्री लेअर होता. तर वन लेअर म्हटलं खूप छोटा वाटेल आणि थ्री लेअर खरंच खूप ब्रॉड होता, सो त्यामुळे घेतला नाही. हा मला जरा मीडियम वाटला आणि तो असा छान दिसेल असं वाटतंय, बट माहीत नाही, बघूयात, अजून मी घालूनही बघितलेला नाही, बट हा एक घेतलेला आहे. सो हे दोन्ही पण जे काही नेकलेस आहेत तर हे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही पण वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत आणि खरं तर मला हे दोन्ही पण आवडले म्हणून मी घेतलेले आहे. सो कधीतरी वेअर करेल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, पण असे तुम्हाला ते कसे वाटले ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. सो चला मग आता मी पुढे अजून थोडंसं एक कसं होतं ना, आपण खरं तर कुठेतरी गेलो बाहेर आणि कितीही ठरवलं की काही घ्यायचं नाही तरीसुद्धा काहीच घेणं होणार नाही असं होतच नाही. सो तसंच आमच्या बाबतीत झालेलं आहे, म्हणजे माझ्या बाबतीत. खरं तर मला ए बी सीमध्ये जायचं होतं, जरा फाईल्स वगैरे घ्यायची होती, कारण श्रीला आता सर्टिफिकेट वगैरे भरपूर मिळाले आणि मागच्या वर्षीचे पण होते, तर ते व्यवस्थित ठेवण्यासाठी म्हटलं एक फाईल घ्यावी जी त्याला पुढे पण कामं येईल. आणि इथे आम्ही बघितलं तर आम्हाला पाहिजे तशी क्वालिटी मिळाली नाही आणि रेट पण खूप होते. सो ए बी सीमध्ये कसं होलसेल दुकानामध्ये बऱ्याचशा गोष्टी व्यवस्थित मिळतील अशा हिशोबाने आम्ही तिथे गेलेलो होतो. तर पेन्सिल वगैरे त्याला लीड पेन्सिल हे बऱ्याच गोष्टी घेणं झालं, पण त्यांनी त्या यूज करायला पण काढलेल्या आहे. सो ते आता दाखवू शकत नाही. फाईल पण आणली तसं व्यवस्थित त्यात सर्टिफिकेट ठेवून ती पण ठेवून दिलेली आहे. श्रीच्या पप्पांना पण जरा वेगळ्या व्हरायटीचे पेन वगैरे घ्यायचे होते. सो मग अशी बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. आणि ही दोन ज्वेलरी शॉपिंग आणि त्याला ना एक दोन स्टोरी बुक घ्यायच्या होत्या, तर त्या पण घेतलेल्या आहेत. तर त्याचं म्हणणं होतं की आता सुट्टी लागेल तेव्हा रीड करण्यासाठी हवे आहेत. माहीत नाही आता रीड करतो का नाही, पण मी सध्या साईडला ठेवलेले आहे कारण आता त्याची एक्झाम सुरू होणार आहे, ओरल रिटर्न सगळंच. सो त्यामुळे त्याला म्हटलं की जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत ते बुक्सला हात लावू नको. सो त्यामुळे ते पण आता दाखवायला नाही आहे, नंतर मी कधीतरी दाखवेल जेव्हा तो रीड वगैरे करेल तर मला जमलं तर. पण मग तेवढं बऱ्याचशा शाळेच्या ज्या कामाच्या गोष्टी होत्या खरं तर त्या घेतल्या गेलेल्या आहे. आणि हे दोन ज्वेलरी सेट घेतले. त्यानंतर हा एक बेल्ट घेतला मी, हे बघा, म्हणजे हा खरं तर जीन्सवर पण घालू शकतो अशा हिशोबाने मी घेतलेला आहे. व्हाईटच कलरचा घेतला. खरं तर ना हा माझ्याकडे एक आहे, पण हा घेण्यामागचं कारण ना माझ्याकडे मी बड्डेला जो व्हाईट कलरचा वन पीस घातला होता, खाली मी तशी जीन्स घातली होती कारण की इथेच वेअर केलं होतं सो म्हणून. तसं मी डायरेक्ट घालत नाही, मला सवय पण नाही आहे आणि ना म्हणजे मला नाही कम्फर्टेबल वाटत. पण मी खाली जीन्स घातली होती आणि तो व्हाईट कलरचा शॉर्ट वन पीस त्यावर घातला होता. सो तिथे मला इथे इलेस्टिक होतं कमरेला, तर मला तिथे असं वाटत होतं की एखादा बेल्ट कम्फर्टेबल ब्रॉडवाला पाहिजे होता, पण तसं मला भेटला नाही. आणि हा व्हाईट मला असं वाटलं की चला यामध्ये बरेचसे कलर आहे तर हा जरा उठून दिसेल, सो त्यामुळे मग मी हा घेतलेला आहे. आता कसा दिसेल माहीत नाही अजून मी यूज करून बघितलेला नाही आहे, पण तो असा जीन्सवर पण आपण यूज करू शकतो. सो हा एक बेल्ट, तर हा पण कसा वाटला तर नक्कीच सांगा. बऱ्याचदा आपण ब्लॅक वगैरे घेत असतो, ब्लॅक ब्राऊन, पण मग मग ह्यावेळेस म्हटलं चला वेगळा काहीतरी घेऊयात, कारण तेच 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 होतं, वेगळं काहीच नसतं आणि व्हाईट लवकर खराब होईल ह्या हिशोबाने आपण घेत नाही. पण तसं बघायला गेलं तर कधी कधी व्हाईटसुद्धा छान दिसतं. सो मग हा एक बेल्ट घेतलेला आहे. त्यानंतर मी म्हटलं की स्कूलचं सामान आणि बघा हे ना लॅम्प घेतलेले आहे, दोन घेतले, दोन वेगवेगळ्या प्र प्रकारचे. मी म्हटलं ना आपल्याला काहीतरी वेगळं दिसलं की आपण ते घेतच असतो. तर हे रात्रीचे लावल्यावर खूप छान दिसतात. तर मी तुम्हाला लावून दाखवते. खरं तर आम्ही हा जो आहे ना तर हा इथे हॉलमध्ये लावलेला आहे आणि हा बेडरूममध्ये लावलेला आहे, म्हणजे असं ठरवलेलं आहे इथे लावूयात. पण म्हटलं चला तुम्हाला दाखवायचे आहेत, तर मी आता ते काढून आणलेले आहेत. तर ते फक्त पिन खोसायचे आहे, बटन चालू करायचे आणि हे छान दिसतात. खरं तर आता उजेड आहे त्यामुळे ते एवढे उठून दिसणार नाही, पण तरी पण मी तुम्हाला चेक करून दाखवते कसे दिसतात. आणि खूप महाग आहे यातल्या अशा गोष्टी असं काही नाही, व्यवस्थित आहे. सो मग चला मी तुम्हाला दाखवते ते हे कसे दिसतात चालू केल्यानंतर. ठीक आहे, तर बघा वन बाय वन तुम्हाला लावून दाखवते, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला पण कळेल. तसं मी सुद्धा सेल्फी कॅमेराच ठेवते. हे बघा फक्त पिनमध्ये हे टाकायचं आहे, पिन चालू करायची. तर बघा हा जो आहे ना तर हा ग्रीन कलरचा आहे आणि खरं तर असं बघण्यापेक्षा ना रात्रीचा खूप सुंदर दिसतो, पण असं आता उजेड आहे पण ते कसे लागतायत तर त्याचा तुम्हाला थोडा अंदाज देते. पण पूर्ण असं घरामध्ये ग्रीन ग्रीन असं एकदम लाईट पडते, छान वाटतं. त्यानंतर पुढचा दाखवते मी तुम्हाला. तर हे काही असं काचेचं वगैरे फुटण्यासारखं असंही काही नाहीये. हा बघा असा पिंक कलरचा आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचे घेतलेले आहेत. हा एक वेगळा ग्रीन आणि हा पिंक आहे आणि त्याचं जरा लाइटिंगचं पण वेगळं आहे. आता ही अशी दिसते तर तुम्हाला वरती थोडीशी चमकत असेल बघा पिंक पिंक, तर ती याचा जो काही फोकस आहे ना हा वरती जातो आणि याचा असा सगळ्या साईडने असतो, म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर बघा मग अशा पद्धतीने हे दोन लॅम्प घेतले आणि दोन्ही पण मी तुम्हाला चालवून दाखवलेले आहेत, जेणेकरून ते कसे दिसतात ते हे तुम्हाला दिसावं यासाठी. तर काहीच नाही, सिंपल टाकायचे आहेत, बटन चालू करायचं, छान होतात. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता दिवस आहे त्यामुळे तेवढे उठून दिसत नाही, पण रात्रीचं पूर्ण अंधारात जर लावले ना खूप सुंदर दिसतात.
सो हे दोन लॅम्प घेतलेले आहेत, त्याचबरोबर हे दोन ज्वेलरी सेट, स्कूलच्या बऱ्याचशा इम्पॉर्टंट गोष्टी घेतलेल्या आहेत, पण त्या आता मी बाजूला ठेवून दिलेल्या आहेत. श्रीने काही यूज करायला काढल्या, सो आता ते मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. पण ह्या ज्या गोष्टी होत्या त्या अशाच्या अशाच होत्या, मला तर काही टाईम भेटला नाही ते ओपन करायला. सो म्हटलं चला मग मला खोलायचेच आहे तर ते तुमच्यासोबत शेअर पण कराव्यात. त्यानंतर हा एक बेल्ट. तर अशा पद्धतीने छोटीशी सिम्पलशी संडे शॉपिंग म्हणजे तुळशीबागेतून संडेला म्हणजेच रविवारी केलेली ही शॉपिंग आहे. सो ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर इम्पॉर्टंट, कारण की आपल्या सगळ्यांना लेडीजला ज्वेलरीमध्ये खूप इंटरेस्ट असतो, तर ह्या दोन्ही पण ज्वेलरी कशा वाटल्या तेही मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला छानसा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.